नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब जनतेसाठी आणि सर्व गोरगरीब मुलांसाठी आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही अनेक कुणी जॉईनही केल्या असतील आणि आपल्या खेड्यापाड्यातील मुलांचा जर विचार केला तर म्हणजे आपल्याला कुठल्याही क्षेत्रात काम करायचं असो, पोलीस असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो, कुठल्याही क्षेत्रात जायचं असो, त्यासाठी आपल्याला एक अकॅडमी जॉईन करावी लागते. आणि तुम्ही आजपर्यंत खूप साऱ्या अकॅडम्या पाहिल्याही असतील, जॉईनही केल्या असतील. तर मित्रांनो, अशी अकॅडमी तुम्ही आजपर्यंत पाहिलेलीही नाही आणि जॉईनही केलेली नाही, अशा अकॅडमीबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर खेडेपाड्यांमध्ये विचार केला मुलांचा, तर आपल्या प्रत्येक खेडेगावामध्ये 100 ते 200 मुलं अशी आहेत म्हणजे त्यांच्यासाठी रोजगार प्राप्त नाही, शिक्षण तर झालेलं आहे परंतु बेरोजगारी आहेत, अशी भरपूर मुले आहेत.
आहेत, किती
प्रत्येक गावात 100-200 मुलं असतील. आणि आपण नेहमीच म्हणजे गावात जर आपण गेलो तर गावातल्या टपरीवरती, ओट्यावरती, पारावरती गावात हिंडणारे टपोरी मुलं आपण त्याला असं म्हणतो खेडेगावामध्ये, अशी खूप सारी मुलं आहेत. तर अशा मुलांनी आजपर्यंत तुम्ही जर कुठलीही अकॅडमी जॉईन केली नसेल तर अशा तुमच्यासाठी ही आजचा व्हिडिओ आजच्या अकॅडमीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी तुम्हाला पैसाही खर्च करायचा नाहीये, यासाठी तुम्हाला शिक्षणही घ्यायचं नाहीये, यासाठी तुम्हाला परीक्षाही द्यायची नाहीये, पेपरही द्यायचा नाहीये, कुठलीही परीक्षा म्हणजे तुम्ही अगदी साधं घरकाम करत असाल तरीसुद्धा यात शिक्षणाची अट नाही. तुमची 12वी पाहिजे, तुमचं FY BA complete पाहिजे, तुमचं SY पाहिजे, असं कुठलीही अट नाही. अशी ही अकॅडमी आहे. तर मित्रांनो, तुम्ही अगदी घरकाम करत असाल तरीसुद्धा तुम्ही ही अकॅडमी जॉईन करू शकतात आणि भरघोस पैसा मिळवू शकतात. म्हणजे आपण आता सोशल मीडियावरती पाहत आहोत करोडोंची प्रॉपर्टी कशी कमवली जाते किंवा जे काही करोडोंची प्रॉपर्टी असलेल्या व्यक्ती आहेत तर त्यांनी ही प्रॉपर्टी कमवली कशी, त्यांनी शिक्षण घेतलं का, त्यांनी कुठली डिग्री घेतली का, त्यांनी कुठले पेपर दिले का, परीक्षा दिली का, किंवा कुठली अकॅडमी जॉईन केली का, तर अजिबात नाही. कुठलीही अकॅडमी जॉईन न करता, कुठलाही पैसा खर्च न करता, कुठलाही पेपर न देता, कुठलीही परीक्षा न देता त्यांनी आज करोडोंची प्रॉपर्टी ही जमा केलेली आहे. आणि खास म्हणजे यासाठी तुम्हाला पुणा, मुंबई, दिल्ली, नगर अशा ठिकाणी, नाशिक, पुणे अशा ठिकाणी जायची देखील गरज नाहीये. म्हणजे आपण असं ऐकतो की आज माझा पेपर आहे, आज मला नगरला पेपर आहे, आज मला पुण्याला पेपर आहे, अशीही कुठलीही म्हणजे कुठल्याही बाहेर जिल्ह्यांमध्ये जायची आपल्याला गरज नाहीये, अशी ही अकॅडमी आहे. मित्रांनो, आता यामध्ये शिक्षणाची तर अट नाहीच आहे, परंतु या पलीकडे तुमचा स्वभाव म्हणजे तुमचं वळण, आता आपण खेडेगावामध्ये असं म्हणतो की या मुलांना असे व्यसन आहे, या मुलांना तसं वळण आहे, त्यामध्ये गुटखा खायचं असेल, मावा खायचं असेल, कुठलेही वाईट व्यसन असो, म्हणजे व्यसन असेल तरीसुद्धा तुम्हाला हा जॉब मिळू शकतो, व्यसन नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा जॉब मिळू शकतो आणि या जॉबमध्ये तुम्ही खूप सारा पैसा देखील कमवू शकतात. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आजकाल ज्या भरत्या निघते तर सरकारी नोकऱ्या असतील किंवा खाजगी नोकऱ्या असतील, या नोकऱ्यांसाठी ज्या ठिकाणी 10,000 विद्यार्थी असतात, म्हणजे 10,000 विद्यार्थी त्यांना भरावयाचे असतात, त्या ठिकाणी अर्ज किती येतात तर 10 लाख अर्ज येत असतात शिक्षणासाठी, म्हणजे शालेय नोकरी असेल, सरकारी नोकरी असेल किंवा खाजगी नोकरी असेल, यासाठी जर आपल्याला कुठे मुलाखत द्यायची असेल, इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर त्या ठिकाणी 10,000 जर त्यांना व्यक्ती घ्यायच्या असतील, 10,000 जर विद्यार्थी भरायचे असतील तर त्या ठिकाणी 10 लाखपेक्षाही जास्त अर्ज आलेले असतात, 10 लाखापेक्षाही जास्त विद्यार्थी आलेले असतात. आणि मग या 10 लाखांमधून 10,000 निवडायचे आहेत म्हटल्यावरती बाकी जे विद्यार्थी आहेत तर ते सर्व बेरोजगार होत असतात किंवा बेरोजगारी त्यांच्या नशिबात. पूर्ण खेडेगावांमध्ये बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. मित्रांनो, आता यामध्ये आपण जर या सर्वांचा विचार केला तर सरकारी म्हणजे अकॅडमीचा विचार केला तर 10 लाखांमध्ये 10,000 विद्यार्थी निवडले जातात. या उलट कराड अकॅडमी अशी अकॅडमी आहे की त्यामध्ये तुम्हाला अभ्यासही करायची नाही आहे, पेपरही द्यायचा नाही आहे, कुठलाही परीक्षा द्यायची नाही आहे, कुठलीही डिग्री मिळवायची नाही आहे. या उलट तुम्हाला तिथे आपल्याला जसं पहिली अंगणवाडीपासून शिक्षण दिलं जातं तसं शिक्षण तुम्हाला या कराड अकॅडमीमध्ये मिळणार आहे. म्हणजे त्याची सुरुवात असेल बंदूक धरण्यापासून, अगदी शिव्या देण्यापासून सुरुवात होते. म्हणजे आपली जशी अंगणवाडीची सुरुवात होते तशी तेथे शिव्या देणे, वाळू तस्करी करणे, राख चोरी करणे, त्यानंतर बंदूक कशी हवेमध्ये गोळीबार करायचा ते देखील ट्रेनिंग मिळतं. पुन्हा पीक विमा घोटाळा कसा करायचा, त्यानंतर अनेक असे कारनामे त्यामध्ये शिकवले जातात, अनेक असे कारनामे त्यामध्ये शिकवले जातात, ट्रेनिंग दिलं जातं आणि तेही विनामूल्य. तेथे तुम्हाला डिग्रीही नको आहे, पैसाही नको आहे आणि काहीच नको. तुमची परिस्थितीसुद्धा तेथे पाहिली जात नाही, गरीब असो श्रीमंत असो, फक्त त्यामध्ये व्यक्ती जातो तो कशा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, त्याच्याकडे पैसा आहे किंवा पैसा नाही, तो शिकलेला आहे की शिकलेला नाही, काहीही त्यामध्ये पाहिलं जात नाही आणि त्याला त्यामध्ये भरती केलं जातं. आता आपण ही जी कराड अकॅडमी आहे त्याचे 8 विद्यार्थी तर पाहिलेलेच आहेत, ज्यामध्ये सुदर्शन घुले आहेत, कृष्णा आंधळे आहेत, वाल्मीक कराड आहेत, अनेक त्यांचे साथीदार आहेत. तर हे जे काही 8 आहे तर यांनी किती गडगंज प्रॉपर्टी मिळवलेली आहे हे सुद्धा आपण पाहत आहोत. आणि यांचा एकच धंदा आहे, म्हणजे यांना कराड अकॅडमीमध्ये शिक्षण मिळालेलं आहे किंवा कराड अकॅडमीमध्ये प्रशिक्षण भेटलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आज काही घरी काहीही नसताना शिक्षण न घेता करोडोंची प्रॉपर्टी कमवलेली आपण पाहत आहोत. तर हेच मला सांगायचं होतं की तुम्ही इकडे सरकारी नोकऱ्यांसाठी खूप काही कष्ट करताय, खूप साऱ्या परीक्षा देताय, अभ्यास करताय, परंतु जर कराड अकॅडमीमध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर तुम्हाला शिक्षण नकोय, पैसा नकोय, अभ्यास नकोय, कुठलीही डिग्री नकोय, तुम्हाला फक्त तेथे जायचं आहे.
आणि अकॅडमी जॉईन करून थोडे दिवसात शॉर्टकटमध्ये खूप काही पैसा, करोडोंची प्रॉपर्टी मिळवायची आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडं छोटंसं सांगण्याचा प्रयत्न हा केला, म्हणजे कुणी वाईट मार्गाने जावं असा उद्देश नाही आहे, परंतु छोटंसं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की जो वाईट मार्ग असतो, जो शॉर्टकट असतो, तो कधीही कुणीही अवलंबवायचा नसतो. कारण जेणेकरून आता ही जी काही 7-8 व्यक्ती आपण पाहिलेल्या आहेत, कृष्णा आंधळे असतील, सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे असतील, यांच्यासारखे आपण व्यक्ती पाहिले, खूप प्रॉपर्टी कमवली त्यांनी शॉर्टकट मार्गाने. म्हणजे त्यांचं वय जर पाहिलं 20, 21, 22 रनिंग चालू आहे या मुलांना आणि एवढ्या कमी वयामध्ये एवढी प्रॉपर्टी मिळवलेली आहे, परंतु त्या प्रॉपर्टीचा काही उपयोग आहे का? म्हणजे म्हणायला तर आहे की त्यांच्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे, त्यांची दहशत त्यांनी निर्माण केलेली आहे बीड जिल्ह्यामध्ये, परंतु मित्रांनो या दहशतीचा उपयोग आज त्यांना होत नाही. आज ते जेलबंद आहेत आणि हा पैसा त्यांनी जो काही वाईट मार्गाने कमवलेला आहे तर या वाईट मार्गामध्ये खूप शॉर्टकट आहे. त्यांना अभ्यास करण्याची गरज नव्हती, त्यांना कुठलाही पेपर देण्याची गरज नव्हती, त्यांना कुठलाही परीक्षा फी भरण्याची गरज नव्हती, कुठे विविध जिल्ह्यांमध्ये जाण्याची गरज नव्हती. हे सर्व काही न करता शॉर्टकट मार्ग त्यांनी अवलंबला आणि या कराड करिअर अकॅडमीमध्ये जॉईन झाले आणि जे काही त्यांच्या पदरात आलेलं आहे तर ते त्यांचंच कर्म आहे. म्हणजे त्यांनी जे केले पेरलेलं आहे तेच उगवलेलं आहे. आज त्यांच्यासोबत त्यांची स्वतःची फॅमिलीसुद्धा नाही आहे. म्हणजे त्यांनी जो पैसा कमवलेला आहे फॅमिलीसाठी कमवलेला आहे, त्यांच्यासाठी कमवलेला आहे, पण आज तो पैसा त्यांच्या उपयोगी येत नाही आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही पैसा कितीही कमवा, परंतु तो चांगल्या मार्गाने कमवा, त्याचा फायदा आयुष्यामध्ये तुम्हाला चांगल्या कामासाठी होईल. परंतु वाईट मार्गाने जर तुम्ही पैसा कमवत असाल, वाईट मार्गाने जर श्रीमंत होण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही नेहमी गरीब, पैसा असून सुद्धा तुम्ही नेहमी गरीबच असाल. कारण आज ही जी काही 7-8 व्यक्ती आहे त्यांच्यावरती जेव्हा केस झालेली आहे, त्यांना ज्यावेळेस बंदी करण्यात आलेला आहे, त्यांच्याकडे कितीही प्रॉपर्टी असू द्या, त्या प्रॉपर्टीचा त्यांना शून्य मात्रही फरक पडत नाही आहे किंवा त्याचा उपयोग त्यांना अजिबात होत नाही आहे. जेणेकरून त्यांना आता जी शिक्षा होईल ती त्यांना भोगावीच लागेल. आणि त्यांनी हा काही शॉर्टकट वापरलेला आहे, तर ह्या शॉर्टकट वापरल्यामुळे त्यांचं आयुष्यसुद्धा शॉर्टकटमध्येच झालेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी ते लॉंग टाईम जीवन जगत असतील त्या ठिकाणी त्यांचं शॉर्टकटमध्ये जीवन आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, कुणीही वाईट मार्गाला जाऊ नये आणि चांगला मार्ग अवलंबवा, जेणेकरून तुम्हाला शॉर्टकट न करता लॉंग टाईम तुमचा आनंद तुमच्यासोबत राहील. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढं फळ देत असतात, वाईट कर्म वाईट फळ देतात.
चांगलं होतं.
त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचे, चांगलं कर्म करत राहायचं, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये चांगलंच फळ मिळेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.